बापरे बाप, पंचफुलाबाई काय घातलं हो बाप्पा तुमच्या सुनाईनं? जीन पॅन्ट घातला ना बाप्पा, जीन पॅन्ट. माय बाई, गावात किती रुबाब आहे तुमचा. हां, सरे नाव घेतात तुमच्या सुनाईचं. सुना पाहिजे तर पंचफुला काकूच्या सुनाईसारख्या, आणि बाप्पा अशा सुना तुमच्या जीन पॅन्ट घालतात निरा घरामध्ये. बाप्पा रे, मला तर वाटलं नव्हतं. आता कुठं गेली हो माई तुमची ठसन? मायबाई, सुनवाराईले शोभते का हो असं? हां, जीन पॅन्ट घालणं शोभते का सुनवाराईले? तुम्ही सुनवारे आहे का काय आहे? तुम्ही का पोरगी आहे का या घरातली? सुनवार आहे सुनवार आहे सारखं राहणं. हां, काय जीन पॅन्ट घालून घुमू राहिल्या माय पुऱ्या घरात नाही. तुम्हाला माहीत नाही का गावामध्ये किती रुबाब आहे तर माया? लोक काय म्हणतील, गावातनी रुबाब दाखवते आणि घरातनी सुना जीन पॅन्ट घालतात. अई माय बाई, जीन पॅन्ट घातला लगे आणि चष्माही लावला. हां, चष्माही लावला लगे तुम्ही ना तर. जाऊ दे पंचफुला, गलती झाली त्याच्याच्यानं, माफ करून दे त्याला, माफ करून दे. नाही नाही बाई, आता तुम्ही मधातनी बोलू नका, बिलकुल बोलू नका आता तुम्ही मधातनी. आता अति केली आहे ना, अति केली आता. पण यायले माहीत नाही अति तिथं माती असते. एवढंच तुम्हाला जीन पॅन्ट घालायचं असेल ना, आपल्या मायबापाच्या इथं जाऊन घाला, जा मा घरातून निघा. सुप्रिया, तू यापासून अशी अपेक्षा नव्हती मला, अशी अपेक्षा नव्हती की तू बी अशी करशील म्हणून या दोघीसारखी. या दोघीवर तर माझा भरोसा नाही आहे, पण तू नाही माझा भरोसा तोडला. तू यावर भरोसा होता मला की तू मी जशी म्हणतो तशी करशील म्हणून, तू नाही माझा भरोसा तोडला, तूही जीन पॅन्ट घालायला लागली आहे ना. नाही नाही, आता याच्यात सुप्रियाताईची काही गलती नाही आहे, सुप्रियाताईची काहीच गलती नाही आहे. मीनच म्हटलं होतं सुप्रियाताईले आणि सविताताईले की जीन पॅन्ट घालू म्हणून, मीनच आणला होता जीन पॅन्ट गोव्याहून आणि मीनच घालायला लावला. दोघी ताईची काहीच गलती नाही आहे. तू तर राहू दे व शायने, तू तर राहू दे, तू काना मागून आली आणि हुशार झाली. आता चालली आणि डोक्यावर नाचायला लागली लगे लगे गाणंही म्हणून राहिली, काला चष्मा काला चष्मा गाणंही म्हणून राहिली लगे तू. नाही नाही, आता कविता नव्हती गाणं म्हणून राहिली, मी गाणं म्हणत होती. हो हो, उपकारच केले हो तू ना मावर गाणं म्हणून. हां, सांगू राहील लगे कवितानं होतं म्हटलं, मी ना गाणं म्हटलं होतं, उपकार केले तू ना मावर गाणं म्हणून. मला असं सांगू राहिली जसं काही एखादं भजन म्हणून राहिली होती. नाही नाही, आता तुमचा काही बजेट बसवाच लागेल मला, आता काही ना काही बजेट बसवाच लागेल. चल माय बी, मला आता मस्त एक टॉपिक भेटला आता गावातनी सांगायला. आता सांगतो मी गावातनी ही न्यूज की पंचफुलाबाईच्या सुनाईनं जीन पॅन्ट घातला म्हणून घरामध्ये. आता पुऱ्या गावातनी सांगतो, मस्त टॉपिक भेटला आता मला. काकू निघतो मग मी, तुमच्या घरातलं मॅटर आहे माय, तुम्ही पहा आता आम्ही काय बोला, आम्ही बाहेरचं बाप्पा, मग म्हणसान की आमच्या घराच्या मॅटरमध्ये बोलत आहे. जातो म्हटलं मग मी निघतो. थांब ना, सरबत पाणी पिऊन जाय ना. नाही नाही, आता सरबत पाणी नाही पित, आता जातो मी, मला अर्जंट काम आहे, आठवण आलं आता, मी जातो आता घरी. पुष्पा काकू थांबा ना, निंबू पाणी बनवतो ना तुमच्यासाठी. हो पुष्पा थांब ना, त्यासाठी बनवते आता हे सरबत पाणी, जीन पॅन्ट घालून गेलून बनवते सरबत पाणी. <laughs> नाही नाही नाही, असू द्या ना, असू द्या, आपलंच घर आहे, काय कधी येईन आणि पिऊन जाईन. काही नाही, आता मला घरी काम आहे, जातो मी आता. काय सांगू या बुढीले की जातो म्हणून मी लवकर घरी, मला आता सांगायची आहे ना आता न्यूज, पुऱ्या गावात नाही सांगायची नाही आहे मला. पुष्पा मी काय म्हणतो, आता इथं जे झालं का नाही ते इथंच बोलून जाजो, गावात नाही काही सांगशील नको बाई ना कोणाला, हा? सांगशील नको. नाही नाही बाई, मी काय सांगू बापा कोणाले, हां आपल्या घरचीच गोष्ट आहे, मी घरातलीच आहे का, मी का बाहेरची आहे का? आपल्या घरातल्या गोष्टी सांगेन का मी बाहेर? तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी सांगत नाही कोणाला, कोणाला नाही सांगत मी. हो बाई ना, तेच म्हटलं मी ना.
नाही नाही, ते तुम्ही तर निष्काळजी राहा. मायकून मी कोणालाच नाही सांगत, काहीच नाही सांगत मी. मला इकडले तिकडे कोण तिकडले इकडे गोष्ट करणं येत नाही. ते तर आपल्या बापांना नाही शिकवलं आपल्याला, इकडची गोष्ट तिकडे, तिकडची गोष्ट इकडे. नाही बापा, आपल्याला घेऊ लागते चुगल्या सपाट्याच्या. नाही बापा, आपण चुगल्या नाही करत. तुम्ही बिनफिकर राहा, बिनफिकर राहा तुम्ही. येतो मग मी पंचफुलाबाई. पुष्पा ये तू ये. आता पंचफुला थोडी रागात नाही आहे, आता ते बोलीन नाही कोणासंग. ये तू. हो बाई, येतो मग मी. <laughs> मस्त न्यूज भेटली आता मला, आता मस्त न्यूज भेटली, आता मस्त सांगतो गावामध्ये. <laughs> पंचफुला जाऊ दे, घातला तर घातला सुनीने ड्रेस, काही नाही होत. घरातच घातला ना, बाहेर तर कुठे गेल्या नाही ना घुमायले. घातलं ताई ना घरातल्या घरात, मन झालं म्हणून जाऊ दे, काही बोल नको त्याला, राहू दे. नाही नाही बाई, लय झालं लय झालं बाप्पा. आज जीन पॅन्ट घातला, उद्या छोटे छोटे कपडे घालून घुमतीन, मग तीन फॅशन आहे. नाही नाही बाप्पा नाही, येईले आताच सांगतो मी. तुम्ही जा बरं, जा तुमच्या मायबापाच्या घरी जा आणि तिथं जाऊन जीन पॅन्ट घाला, काही घाला, मला काही घेणं देणं नाही आहे. पण मा घरी नका घालू बाप्पा, मा घरी नका घालू आणि माई काही बदनामी करू नका गावात. थांब बरं, तुमच्या मायबापाला फोन लावतो मी आता. हे शिकवलं का तुमच्या पोरीले सासरवाडीत जीन पॅन्ट घालणं, विचारतो बरं मी. आता आम्ही घरातल्या घरातच तर घातला ड्रेस, आम्ही कुठं बाहेर थोडं गेलो. आणि काय झालं घातलं तर काय खराबी आहे घालण्यात नाही, एखाद्या वेळेस घातला तर काय होते. आणि तसे आम्ही घरातच होतो, कुठं बाहेर नाही गेलो बा, असंच घरात एन्जॉय करायसाठी आम्ही ना घातला बा. म्हटलं चला घरातल्या घरात घालून पाहू. हो वा, तुला मस्त विचार केला, मग चांगला विचार केला, मस्त विचार आहे. आता असाच घातला आम्ही ना सहज. हा पा, मा गोष्टीची तुम्ही आता कानाढाईनी नका करू बरं. मी जे म्हणतो ते ऐका लागेल तर मा घरामध्ये राहा, नाही तर मा घरात राहायची काही गरज नाही आहे. मी ना पहिलेही सुप्रियाला सांगितलं होतं, सुप्रियाने ड्रेस घातला होता ना तेव्हा मी ना तिला सांगितलं होतं समजावून, पण तिनं माझी गोष्ट काही ऐकली नाही. मला वाटलं होतं सुप्रिया चांगली आहे, सुप्रिया सराईले घेऊन चालते, तेच तुमच्या रंगमध्ये रंगू राहिली बाप्पा. आता आता माफ करून द्या, आता नाही घालू आम्ही कधी जीन पॅन्ट, आता नाही घालू. हो आता नाही घालू कधी. आता ते आली होती ना पुष्पा, पुष्पानं पाहिलं आता तुम्हाला, आता सांगता आता ते पुऱ्या गावात नाही करते आता बोंब, पंचफुलाच्या सुनाईनं जीन पॅन्ट घातला, पंचफुलाच्या सुनाईनं जीन पॅन्ट घातला, ते आता ते डौंडी पुऱ्या गावात नाही. पहा ना यायले, हां बाई पहा ना, लगेच चष्मा अन शर्ट पॅन्ट पुऱ्या माणसासारखे कपडे घातले बाप्पा. जाऊ दे ना बाई, राहू दे ना, सिटीमध्ये तर सरेच घालतात, सरेच घालतात जीन पॅन्ट, का होते घातला तर जाऊ दे ना, एकच दिवस घातला ना, कुठं बाहेर तर नाही गेल्या. बाई ती सिटीमध्ये चालत असेल, इथं नाही चालत, मा घरी तर बिलकुल नाही चालत जीन पॅन्ट घातलेलं, मला नाही आवडत.
बाप रे बाप, घातलाच नाही ना आखरी ड्रेस. मी म्हटलं होतं मी कविताले की जीन्स पॅन्ट नको घेऊ म्हणून, नाही ऐकलंच नाही ना, ऐकलंच नाही. अन्न घेतला तर घेतला, लगे घातलाही लगे घरात नाही, नाही पाहिलं. आता आई लय बोलते, लय बोलते आता आई. बापरे, काय घातलं हे सवितानं, काय घातलं बापा जीन्स पॅन्ट. आता तर आई सोडत नाही, आता आम्हालाही बोलते चांगलीच. निर्मला आत्या, ओ निर्मला आत्या, काय झालं आई काहून एवढी रागात आहे?
अरे बाप्पा तुम्हाला दिसत नाही का, तुमच्या बायकाईनं जीन पॅन्ट घातला ना, आणि आता पंचफुलानं पाहिलं तर आता पंचफुला आता लय बोलू राहील त्याले, लय बोलत आहे.
बापरे बाप, आता तर आई आता आता काय खरं नाही, आता आता आमचंही काही खरं नाही. पण आता बाहेर रोडापर्यंत आवाज येऊ राहिला ना आईचा, आई बोलू राहिली तर रोडापर्यंत आवाज येऊ राहिला, येणार जाणारे आपल्या घराच्या इकडे पाहू राहिली बाप्पा. आत्या तुम्ही समजून सांगा ना आईले.
हो ना रे बापा, मी किती समजवलं, तू माय ऐकूच तर नाही राहिली. आता तिला लय राग आलेला आहे, आता शांत व्हायला थोडा टाईम लागेल तिले, मग होऊन जाईन ते शांत. मग तिला समजून सांगू आपण. पण नाही, आता सध्या लय राग आलेला आहे तिले. तुम्ही बोलून पाहा तुमच्या आई संग, शांत होईन तर होईन बापा.
नाही बाप्पा, मला तर भिव लागू राहिला आता. आई संग बोलायचंही मला भिव लागू राहिला. मोठे दादा असते तर मोठे दादा आईला शांत केलं असतं. मोठे दादाचं ऐकते आई, सुप्रिया वहिनीचं बी ऐकते, पण आता सुप्रिया वहिनीच गलतीत आहे. आता सुप्रिया वहिनीचं तर ऐकीन नाही आई. मोठे दादा पाहिजे होते, त्याईनं ताईचं ऐकलं असतं आई.
विनोद, तू सांग ना समजून तर आईले, तू ऐकीन तर ऐकीन बापा.
नाही नाही बाप्पा, आई तर ऐकीन नाही आता, माई बी नाही ऐकी नाही. आईचा आता राग शांत होईपर्यंत आता आईला कोणीच नाही समजावून सांगू शकत. आईचा राग शांत झाला तर आई संग दोन शब्द बोलू शकतो, आता तर नाही बोलू शकत बा काही मी. आई, काय झालं?
आले का साहेब तुम्ही? या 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 या, तुमचीच वाट होती, या. काय झालं म्हणजे तुला डोळ्यासमोर दिसून नाही राहिलं का? दिसून नाही राहिलं काय झालं तर? तू ना तर लय डोक्यावर चढवली रे तुझी बायको. दीपक, तू ना लय डोक्यावर चढवली. तू या बायकोनं म्हणते जीन पॅन्ट आणले म्हणते गोव्याहून, आणि आता ह्या दोघीनं घातले, ह्या दोघीसाठी आणले म्हणते. तू तर चांगलीच डोक्यावर चढवून ठेवली तुझी बायको, जीन पॅन्ट घेऊन दिले लगे तिले. मस्त आहे तू येतं मग.
हो आई, बरोबर आहे तुझ्या. मी जीन्स पॅन्ट घेऊन दिलं होता, पण मला असं वाटलं होतं तिच्या आईबाबाची इथं जाईन तिथं घालीन. मला काय माहित होतं की इथं घालीन म्हणून.
हो रे, तुला तर काहीच माहीत नव्हतं, काहीच माहीत नाही राहत तुले. तुम्ही दोघा नवरा बायकोनं तर माझ्या पुरं घर नाचवलं बापा. तुले तर तुझ्या मायचं तर काहीच घेणं देणं नाही बापा. हां, तुला असं वाटलं नाही की आपली आई कल्ला करीन का काही का काही? तुला तर काही समजत नाही, काहीच नाही समजत तुले. तुला तर फक्त एकच आहे की तुझ्या बायकोनं जे म्हटलं ते तू करतं बस.
थांब आई, मी बोलतो सविताले. सविता, हे तुला काय घातलं? जीन्स पॅन्ट काय घातलं? तुला माहिती आहे ना आईला आवडत नाही. जा लवकर साडी घालून ये.
हो पोरी हो, जा साड्या घालून या, जा लवकर. नाही, कोणी घेतलं हे ट्रॅक्टर? नवीनच दिसू राहिलं. काऊ ना तुला माहीत नाही का पत्रू भाऊनं घेतलं ट्रॅक्टर? कालच तर पेढे वाटले. काऊ ना शिलूबाई, तुला तर सांगितलंच नाही की ट्रॅक्टर घेतलं म्हणून त्या घरी. ऐ माय बाई, कालच तर पेढे वाटले गावात नाही, तुला नाही भेटले का? नाही हो माय, आम्हाला नाही भेटले पेढे गिडे. बरं, आज संध्याकाळी सांगतो मी आमच्या बॉले पेढे आणा म्हणून, अजून एक दोन जणाला वाटायचे आहे सांगतो आणि तुला देतो मग संध्याकाळी आणून पेढे. बरं झालं ट्रॅक्टर घेतलं, चांगलं झालं. हो माय, चांगलं तर झालं, पण पैसे किती गेले माय बाई? पैसे लय लागले ना. मा भावानं दिले होते काही, काही आम्ही ना जमा केले होते, असं करून घेऊन घेतलं किस्तीवर ट्रॅक्टर. काऊन ना वावरं नांगरणं चालू होते तेव्हा काऊन नाही घेतलं ट्रॅक्टर? तेव्हा कमाई झाली असती मस्त. नाही हो बाई ना, ट्रॅक्टर घेऊन तर झाले 2च महिने झाले आम्ही ट्रॅक्टर घेतलं, पण हे मा भावाच्या घरी होतं, तिकडे होतं ट्रॅक्टर. मग तिकडे कामं गिमं केले ना, मा पोरगा गेला होता ना, मा पोरगा चालवते ना ट्रॅक्टर, मा पोरगा मा भावाच्याच घरी होता, तिथं त्यानं चालवलं ना ट्रॅक्टर आणि आता आणलं घरी. हो बाई ना, चांगलं झालं, मस्त घेतलं ट्रॅक्टर, चांगलं झालं. काऊ ना शिलूबाई, तो पोरगा तर पुण्याला होता ना, मग कसा काय आला न भावाच्या इथं होता म्हणते, ट्रॅक्टर चालवत होता, तो पोरगा तर पुण्याला आहे ना? हा वा, गेला होता पुण्याला गेला होता, पण तिथं काही जमलं नाही त्याला, काही गमत नव्हतं म्हणे, काही नाही म्हणे, तर तो वापस आला. मा पोराला गमत नाही बाई ना, गाव सोडून मा पोराला नाही गमत, मा पोराला गमलं नाही, मा पोरगा वापस येऊन गेला. हो बाई, आपल्याच गावले गमते हो माय, दुसऱ्या गावले कुठं गमते, आपल्याच गावले गमते आपल्याला. जमनाबाई, मला पैसे पाहिजे होते उधार, आता बी बियाणं घ्यायचं आहे ना बाई ना पेऱ्यासाठी, पेरेपर्यंत दे पैसे उधार, मग मी तुला देऊन देईन. ऐ माय पाय व, तू ना आज पहिल्यांदा पैसे मागितले बाई ना मले, पण माझजवळ नाही आहे व, खरंच माझं पैसे नाही आहे. आता मलाही लागीन ना बाई ना पेरण्या पाण्याला पैसे, माझजवळही पैसे नाही आहे. मी तर पंचफुला काकूच्या इथं जाणार होती पैसे मागायला, पंचफुला काकू देते पैसे, चालतो ना मग मासंग उद्या पंचफुला काकूच्या इथं मागू, पंचफुला काकूले पैसे उधार देते पंचफुला काकू.
का हो, पंचफुला काकू खरंच देईन का उधार मग पैसे? हो ना हो, देते ना, मागच्या वर्षी बी दिले होते मला. चाल जो माझ्यासोबत, मी मागून देईन तुले. काय हो माय, कास्तकाराचे लयच हाल आहे बाई ना. एले तेले उधारी मागून वावर पेरा, मेहनत करा वावरामध्ये. आणि कायचं माय बाई, पीक पाणी झालं की पिकाला काही बरोबर भाव येत नाही आपला, नाही? हो बाई ना, हे तर बरोबर बोलली तू. काहून मग पुष्पाबाईच्या पोराचं लग्न होतं ना यंदा, त्याला तर पाहुणे आले ते पाहिले, पक्क झालं म्हणे, पक्क झालं म्हणे. काय झालं तर मग लग्न काऊन नाही झालं अजून? काही पत्रिका घेतली का तर काही घेत दिली नाही पुष्पाबाईने आपल्याला. कायचं माय, हुकलं ते लग्न. माय बाई, काहून हुकलं वा? सांगितलं असेल कोणा तुम्हाला माहीत नाही का पुष्पाबाई कशी आहे तर? हां, कशी आहे ते माहीत नाही का? कोणा सांगितलं असेल चुकली गिगली, हुकून टाकलं त्या लोकांना. पाय हो माय, ते पुष्पाबाई कशी असं माय, पण तिचा पोरगा लय चांगला आहे व, लय कामाधंद्याचा पोरगा आहे. हां, चांगला पोरगा आहे. हो ना बाई ना, पण चुगल्या लावणारे समजायला तर पाहिजे कसं कोणाचं लग्न मोडावं म्हणून. हां, कसं मोडावं हे लोकांना समजत नाही का काय माहीत माय बाई, याच्या त्याच्या चुगल्या करत राहतात. चांगलं लग्न उराल तर त्या पोराचं, मस्त पोरगा होता, हुकलं पोराचं लग्न. ऐ माय बाई, बाया तर इथंच उभ्या आहे माय बाई. चल माय बाई, यायले सांगतो पहिले, सांगतो ना आता येईल मी पंचफुलाबाईच्या घरातली गोष्ट सांगतो ना आता. ऐ माय बाई, एवढ्या फुरसतनं कोणत्या गोष्टी चालू आहे हो तुमच्या? काही नाही हो पुष्पा, दगडू भाऊनं ट्रॅक्टर घेतला ना, तर तेच विचारत होतं कधी घेतला काय घेतला, तर तेच गोष्टी चालू होत्या आमच्या. हो का हो मायबाई, काय तुम्ही त्या ट्रॅक्टरच्या गोष्टीत लागल्या मायबाई? माझं एक जबरदस्त बातमी आहे म्हटलं. मायबाई काय हो, काय आहे? सांग ना, काय झालं तर. मायबाई कोणती जबरदस्त बातमी आहे आजोळ, सांग ना मायबाई आम्हाला. अहो तुम्हाला माहीत आहे का मायबाई? तू सांगशील तेव्हा माहीत होईल ना आम्हाला. अहो ते आपली पंचफुलाबाई नाही का? हां पंचफुलाबाई, काय झालं तर? अहो पंचफुला काकूच्या त्या तीन सुना नाही का? हो व, मस्त सुना आहे हो पंचफुला काकूच्या. काय झालं, काय केलं त्या तीन सुनाईनं? मस्त तर सुना आहे. माय जसं दिसते तसं नसते, म्हणून हे जग फसते. तुम्हाला माहीत नाही काय झालं तर, मी गेलती तर. ऐ माय बाई वा, काय झालं हो असं, सांग ना माय आम्हाला. माय बाई, पंचफुला काकूच्या सुनाईनं जीन टॉप घातला होता ना माय. हो का हो माय, मला तर माहीतच नव्हतं पंचफुला बाईच्या सुना घरी जीन टॉप घालतात म्हणून. माय बाई, ते पंचफुला काकू तर तशी लय दाखवते माय बाई गावात नाही रुबाब, माया सुना अशा आणि मा सुना तशा. हां जीन्स टॉप घालतात घरी सुना आणि दुसऱ्याले ज्ञान सांगत राहते माय बाई. अव हे मोठे लोक असतात ना, याच्या घरामध्ये अंधारच असते, ते कोणाला दिसत नाही. बस आपल्या घरातल्या गोष्टी बातच माहीत पडून जातात गावात, पण मोठ्या घरातल्या गोष्टी माहीत पडतात का? घरोघरी मातीच्या चुला आहे म्हटलं. हो बाई, हे तर तू बरोबर बोलली, घरोघरी मातीच्या चुला आहे म्हटलं. काहून ना मग पंचफुलाबाई काही बोलली नाही का तिच्या सुनाईले? हो माय बाई, पंचफुलाबाईला तर लय राग आला होता, लय बोलू राहिली ती आपल्या सुनीले, रप रप बोलत होती माय बाई. पण बाई सुनाईलाही समजायला पाहिजे ना, सुनाईलाही समजायला पाहिजे तिच्या काय जीन्स टॉप घालायला लागते माय बाई. आणि ते नवीन सुनाल तिथेही घालत होती का माय? काय नाव तिचं? कविता. कविता तिने घातला होता का लगे? ओ माय, तिघीनं घातला होता. जे सर्वात छोटी आहे ना ते तर सर्वात खोटी आहे, तिनं सांगले होते म्हणते ते जीन. आता गेली नव्हती का गोव्याले, तो गोव्याहून घेऊन आली ती म्हणे, तिथेही घातले म्हणे गोव्याले, लय घुमली म्हणे जीन्स पॅन्ट घालू घालू मस्त फोटो गिटो काढले म्हणे. हो का हो माय? माय बाई लाईनी सून तर चांगलीच निघाली मग पंचफुला काकूची. हो बाई, पंचफुला बाईच्या घरातला अंधार आहे, फक्त आपल्यासमोर हुबशका मारते म्हटलं ते. हो बाई, आता तर तेच म्हणा लागेल, सुनाच भेट नाही दिले, तिच्यासमोर जीन्स पॅन्ट घालतात आणि फक्त गावातनीच मग हुबशका मारते, असंच समजा लागेल मग. पण पंचफुला बाई तर लय दाखवते बाई बाई की माया सुना अशा आणि माया सुना तशा आणि एवढ्या चांगल्या आहे आणि तेवढ्या चांगल्या आहे, अशा आहे आणि तशा आहे. गावात तर लय डिंगे मारत राहते आपल्या सुनाईची ते. फक्त गोष्टीच पहा, बाकी काही नाही बाई. मी पाहिलं तर माहिती होशच उडले बाई ना.
ऐ माय बाई, लोकायले तर दुसऱ्याच्या घरात काय चालू आहे आणि काय नाही ह्या गोष्टीत तर लय इंटरेस्ट असते बापा. आपल्या घरात नाही पाहत की काय आहे आणि काय नाही. आपल्याच घरात अंधार असते आणि चालल्या दुसऱ्याच्या घरातला अंधार पाहिले. आपलं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं पाव वाकून, असेच आहेत म्हटलं आजकालचे लोक. काय म्हणून ते काय म्हणून राहिली तू? काय म्हणून राहिली की आपलं ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं पाव वाकून? काय केलं मी ना आणि कोणाच्या गोष्टी केल्या आणि काय केलं? कोणाला पाहून म्हणून राहिली तू? आणि माझ्या घरात काय आहे असं अंधार? हां, काय म्हणून राहिली? काय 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 म्हणणं काय आहे तू ते सांग मला. सीधी सीधी बोल ना, काय म्हणायचं आहे तुले तर? हाव नाही इथं पठ्ठी उभी तू या सवालचा जबाब द्यायला एकटी. तुले म्हणून राहिली का मी? तुझे नाव घेऊन बोलली का? तू काय अंगावर घेऊन राहिली? हां, तू काय अंगावर घेऊन राहिली? तू आहे का तशी? तू आहे का तशी? नाही ना, मग तू काय अंगावर घेऊन राहिली? इथं खूप साऱ्या बाया आहे, तैले नाही बोल, तैले नाही लागू राहिलं आणि तुलाच कसं काय लागू राहिलं माय बाई? तुला म्हटलं का मी ना? माहीत आहे हो मला तू कोणाला बोलली आणि कोणाला नाही तर मला सर माहीत आहे, सर माहीत आहे मला. तू काय अंगावर घेऊन राहिली? हां, इथं दुसऱ्याही बाया आहे ना, त्या तर काही नाही म्हणून राहिल्या. तू काय म्हणून राहिली काही? तुला एक आजची ओळखतो का मी? आजची ओळखतो का? तुला लय वर्षापासून ओळखतो मी, तू कशी बाई असतं मला माहीत आहे ना. हा पाय पुष्पा, जास्त भादरू नको तू आता, लय भादरू राहिली. माया तर नांदी बिलकुल नको लागू बाई, माया नांदी लागायचंच नाही. माझ्यासारखी वाईट बाई कोण राहणार नाही मग माया नांदी लागशील तर. कोण लागते हो तुझ्या नांदी? कोण लागते? मी तुझ्या नांदी लागतो का? तुझ्या बाईच्या सारख्या नांदी नाही लागत मी. मी तुझ्या बारात तर काही बोलू नाही राहिली, मी पंचफुला बाईच्या घरातली गोष्ट सांगू राहिली आणि तुला कोण लागू राहिली? तुला कोण लागू राहिली? तू कोण आहे ते? माई कोणी असो ते, कोणी असो, तुला काय घेणं नाही? तुला सांगू का मी? हे नाही सांगशील ना मला की तुला पैसे देते म्हणून पंचफुलाबाई, म्हणून गोड आहे तुला लय. तुला माहीत आहे का मला पैसे देते का नाही देत? तुला माहीत आहे? सरच माहीत आहे मला. मला काय नाही माहीत राहत गावातलं, गावात काय चालू आहे तर मला काय नाही माहीत राहत. मग मी बरोबर म्हटलं ना, आपलं ठेवा झाकून दुसऱ्याचं पाव वाकून, याच्या घरात काय चालू आहे त्याच्या घरात काय चालू आहे, हेच आहे तुले की हे ना हे म्हटलं आणि त्यानं ते म्हटलं, याची गोष्ट त्याच्याजवळ आणि त्याची गोष्ट याच्याजवळ, आणि आपल्या घरात ध्यान काही देत नाही. आपल्या घरात ध्यान देन त्याच्यापेक्षा. राहू देवा, माझ्या घरात सर्व चांगलं आहे, सर्व चांगलं आहे, तू यासारखं नाही आहे. हा पाय, जास्त नको बोलू तू, जास्त बष्ट नको मारू, आता सांगू राहील मी तुले. मग काय करून घेशील? काय करून घेशील? मारशील का मला? मारशील का? मार मग, मार, हात तर लावून टाकू मग तुला सांगतो मी. राहू द्या हो माय, राहू द्या. दोघीच्या दोघी कायला भांडणं करू राहिले? हां, कायला भांडणं करू राहिल्या? जाऊ द्या ना माय, आठवू द्या ना गोष्ट इथंच. धुरपताबाई मला नका सांगू, इले सांगा, पुष्पाला सांगा, मला नका सांगू, इनंच चालू केलं भांडण. धुरपताबाई मी बोलली का हे बोलली पहिले? हां, मी बोलली का हे बोलली? मी बोलू राहिली होती तर इले मधात तोंड टाकायची काय गरज होती? काय गरज होती? जाऊ द्या ना माय, दोघीजणी काय भांडण करू राहिल्या, जाऊ द्या ना, आठवू द्या ना गोष्ट. माय बाई, या दोघीचं उभ्या उभ्या भांडण लागलं माय बाई. राहू द्या हो माय बाई, आठवू द्या, आठवू द्या, इथंच भांडण आठवू द्या, काही भांडण नका करू, राहू द्या माय. हो ना सुशीलाबाई, तेच तर सांगू राहिली एवढ्या वेळची मी यायले. सांगा बरं, भांडण नका करू म्हणा, चांगलं नाही वाटत. चांगलं वाटते का भांडण असं रोडावर केलेलं? राहू द्या ना माय. नाही नाही, हे पुष्पा आहेच तमाशेखोर, आहेच हे तमाशेखोर, इले रोडावरच भांडणं करणं आवडते. हो मला आवडते रोडावर भांडण करायला का तुला आवडते? मारे आपल्या नवऱ्यासंग भांडण करतो पुऱ्या रोडावर आणि आम्हाला शिकवतो का तू? हो मी भांडण करीन काही करीन, तुला काय घेणं देणं आहे? तुला काय घेणं देणं आहे? माझ्या घरातलं तुला काय घेणं देणं आहे? माय बाई, मला काय करावं लागते? रोडावर भांडण करा का गोटणावर भांडण करा, मला काय करावं लागते बाप्पा? राहू द्या ना माय, आटू द्या ना. हां, काय तुम्ही लांबून लावू राहिल्यावर?